नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण छान अशी रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. प्रत्येक वेळेस कोळंबीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल ना तुम्हाला देखील, तर त्यासाठीच आजची ही रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आता बांगडा फ्राय कसा करायचा, बांगड्याची रेसिपी ही पूर्ण डिटेलमध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. त्याची लिंक मी खाली देते, तो व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. तर या ठिकाणी मी बांगड्याला देखील मसाला वगैरे लावून घेतलेला आहे आणि तो मसाला लावून त्या ठिकाणी मी एका साईडला ठेवून देणार आहे. आता आपला मेन म्हणजे Kolmbifry. आपण आज बनवणार आहोत Kolmbifry. तर ती कशा पद्धतीने बनवायची जेणेकरून आपल्या घरातले प्रत्येक माणूस मुलांपासून सगळेजण आवडीनं खातील, कारण तीच तीच भाजी खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा, अतिशय छान लागते. आपण जर का हॉटेलमध्ये गेलो तर तर त्या ठिकाणी आठ कोळंबी अडीचशे रुपये याप्रमाणे या ठिकाणी दिली जाते. तर तीच कोळंबी आज आपण घरामध्ये स्वस्तात मस्त आणि चवीला देखील मस्त या ठिकाणी बनवून घेणार आहोत. तर त्यासाठीच व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. अतिशय छान कुरकुरीत अशी ही Kolmbifry खाण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही चॅनलवरती नवीन असाल त्यासाठी अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येत असतात. तर त्यासाठी तुम्हाला बेल आयकॉन प्रेस करायचे जेणेकरून त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटली जाईल. तर सर आप चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बांगड्याला मी व्यवस्थित मसाला लावून घेतलेला आहे. तर आता आपण कोळंबी या ठिकाणी स्वच्छ धुवून घेऊन त्या ठिकाणी पाणी मुरत ठेवलं होतं चाळणीमध्ये या अशा पद्धतीने, जेणेकरून आपला जो कोळंबी आहे तो व्यवस्थित फ्राय होईल, कुरकुरीत असा होईल. तर त्यासाठी मी कोळंबी पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, नीट करून घेतली. मी कोळंबीची भाजी रेसिपी आपल्या चॅनलवरती पूर्ण डिटेलमध्ये ती देखील आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. ती नीट कशी करायची, साफ कशी करायची, पूर्ण डिटेल माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहे. तर या व्हिडिओनंतर तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी आता मी अद्रक लसूण पेस्ट विकतच घेतलेली, आपण घरची देखील वापरू शकतो. तर या ठिकाणी मी अद्रक लसूण पेस्ट याच्यामध्ये दोन चमचे जवळजवळ टाकलेली आहे, कारण नॉनव्हेजची भाजी म्हटली की त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट ही जास्त प्रमाणात वापरलीच पाहिजे, त्याच्यामुळेच त्या भाजीला खूप छान चव येते. तर या ठिकाणी मी अद्रक लसूण पेस्ट दोन चमचे, तुमच्या आवडीनुसार तिखट वगैरे कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण या ठिकाणी धना पावडर यूज केले आहे, गरम मसाला यूज केलेला आहे. आता हे सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. छान असा मसाला तो छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि तो जवळजवळ अर्धा तास किंवा जास्तीत जास्त पंधरा मिनटं तरी त्याच्यामध्ये लिंबू पिळून मुरत ठेवायचा आहे. आता हा मसाला ज्यावेळेस आपण मिक्स करून ठेवतो त्याच्या पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे, तर ती कोणती ती देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्या आधी आपल्याला हा सगळा मसाला व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे कोळंबीला. काही ठिकाणी कोळंबी साफ न करतात, म्हणजे त्याचे पाठीमागचं आणि पुढचा भाग काढून वरचं आवरण न काढताच कोळंबी फ्राय केली जाते. पण या ठिकाणी जर का तुमच्या छोट्या मुलांना जर का खायची असेल तर त्याच्यावरचं आवरण काढायचं आहे आणि त्याच्यानंतर ती कोळंबी स्वच्छ पाण्याने धुवून त्याच्यामध्ये जो आतला धागा असतो ब्लॅक कलरचा तो त्या ठिकाणी काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ते कोळंबीला मसाला वगैरे लावून घ्यायचा आहे. तर मी दाखवल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित मसाला त्या ठिकाणी कोट करून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याची चव जी आहे मसाल्याची ती त्या कोळंबीमध्ये उतरली जाईल. तर अशा पद्धतीने कोळंबीला व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुढची स्टेप ती म्हणजे आपण हे पंधरा मिनटं तरी जसं सांगितलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला ते ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने माझा हा मसाला मिक्स करून झालेला आहे. तर आता आपण पुढची स्टेप करायला घेऊयात. खूप छान लागतात हे kolmbifry, नक्की ट्राय करा घरी, सगळ्यांना आवडतील. आणि आता मटण मच्छी म्हटले की तांदळाची भाकरी आली. हीच तांदळाची भाकरी मी कशा पद्धतीने केली ही मी तुम्हाला दाखवते. तांदळाची भाकरीला माझ्या अतिशय छान असा पापड त्या ठिकाणी सुटलेला आहे. अशा पद्धतीने गोल पांढरी शुभ्र अशी तांदळाची भाकरी देखील तुम्ही करू शकता किंवा ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपाती, तिन्हीपैकी काहीही चालेल. तर अशा पद्धतीने मी अगोदर भाकरी करून घेतल्या, जेणेकरून आपला कोळंबी किंवा बांगडा असेल तर व्यवस्थित त्या ठिकाणी मुरला जाईल त्यातला मसाला. तर चला तर मग आता आपण भाकरी करून घेतली, त्याच तव्यामध्ये मी kolmbifry करून देखील घेणार आहे आणि बांगडा देखील. तर या ठिकाणी तवा बघू शकता आपण तांदळाची भाकरी केली त्यामुळे तो थोडासा थोडासा खराब झालेला आहे, कारण तांदळाचं पीठ जे असतं ते चिकट असतं. तर चला त्याच्यामध्ये मी तेल वगैरे टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण kolmbifry करायला घेणार आहोत. आणि kolmbifry करायचा असेल तर त्याला जे आपण रवा वापरतो किंवा तांदळाचं पीठ असेल जे वापरतो तर त्याच्यामध्ये काय टाकायचं, वरचं जे कोटिंग आहे तर त्याच्यामध्ये ते अजून छान लागण्यासाठी वरचं कोटिंग वगैरे तर त्याच्यासाठी तुम्ही याच्यामध्ये लाल मसाला टाकून घ्यायचा आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप ती म्हणजे त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपल्याला वरचं कोटिंग तर छान लागेलच, म्हणजे आतला भाग तर छान लागणारच आहे, पण वरचं कोटिंग छान लागण्यासाठी या ठिकाणी ही स्टेप तुम्हाला करायची आहे. हे जे आपण वरचं कोटिंगसाठी जे पीठ वापरतो, तांदळाचं पीठ, रवा वगैरे, हे व्यवस्थित मी जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने तुम्ही मिक्स करून घ्यायचं आहे निंबू वगैरे पिळून. आणि त्याच्यानंतर कोळंबी एकदम टाकून त्यामध्ये असं लगेच असं हलवून वगैरे घ्यायचं नाही आहे, तर प्रत्येक कोळंबी व्यवस्थित तुम्हाला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. बघा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, त्या पद्धतीने त्याला कोटिंग करून घ्यायचं आहे. एक एक टाकून, दोन दोन टाकून असे तुम्ही कोटिंग व्यवस्थित त्याचं बाइंडिंग व्यवस्थित तुम्हाला करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या कोळंबी खूप छान खुसखुशीत कुरकुरीत होतील आणि घरातला प्रत्येक माणूस हे आवडीनं खाईल. आता kolmbifry आपण असं देखील खाऊ शकतो किंवा स्टार्टर म्हणून, किंवा तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला kolmbifry करायचा आहे आणि कोळंबी लगेच शिजते, त्याच्यामुळे हे फटाफट आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे, तर नक्की घरी तुम्ही ट्राय करा. आता मी बांगडा फ्राय या ठिकाणी kolmbifry तर करून घेणारच आहे, त्याचबरोबर मी बांगडा फ्राय देखील करून घेणार आहे आणि तो आपण कांदा, टोमॅटो जे काही तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल त्या स्टार्टरबरोबर तुम्ही ते खाऊ शकता. तर अशा पद्धतीने kolmbifry करायचा आहे. फ्राय करत असताना लक्षात घ्या, गॅसची जी आपली म्हणजे गॅस जो आहे तो तुम्हाला मीडियम ह्याच्यावरती ठेवायचा आहे, जास्त फास्ट करायचा नाही, नाहीतर वरचं जे कोटिंग आहे ते करपलं जाईल आणि आतून आपली कोळंबी कच्चीच राहील. या ठिकाणी बघू शकता मी फ्राय कशा पद्धतीने केलेली आहे. असं झाकण ठेवून घ्या आणि कुरकुरीत अशी ही कोळंबी त्या ठिकाणी फ्राय करून घ्या. तर अशा पद्धतीने मी ह्या सगळ्या कोळंबी फ्राय करून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही घरी देखील बनवा. हॉटेल हॉटेलपेक्षाही आपल्या घरी कोळंबी खूप छान अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार आहे आणि अडीचशे रुपयाला आठ अशा पद्धतीने त्या ठिकाणी खाण्यापेक्षा घरामध्ये आपण भरपूर प्रमाणात आणि पोट भरून या ठिकाणी kolmbifry खाऊ शकतो. तर त्यासाठीच मी जशी रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही ती फॉलो करा आणि घरामध्येच तुम्ही kolmbifry बनवा. नक्कीच घरातल्या प्रत्येक माणसाला ही kolmbifry आवडणार आहे. तर अशा पद्धतीने मी या kolmbifry करून घेणार आहे. बांगडा फ्राय कसा करायचा, कोळंबीची रेसिपी म्हणजे रस्सावर कसा बनवायचा याची पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी तो जाऊन पहा. आणि आपली ही डिश, आपली ही प्लेट तयार आहे. व्हिडिओ कसा आवडला?